मागील 25 वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देऊ हे म्हणणं प्रत्येक प्रमुख पक्षाचे व पक्षश्रेष्ठ्यांचे राहिलेले आहे. परंतु आज मराठा आरक्षण हे केंद्र सरकारच्या हातात आहे, असे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काही दिवसाअगोदर जाहीर केले. त्यामुळे मराठा समाजाची आणि समाजातील जनतेची मागील 25 वर्षापासून राज्यात असलेल्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी फसवणूक केली असा आरोप पत्र पाठवत Shegaon येथील युवकांनी थेट राष्ट्रपतीला न्यायाची मागणी केली आहे आणि असे निवेदन Shegaon तहसीलदार यांच्यामार्फत त्यांनी महामहिम राष्ट्रपती यांना पाठविले. मागील 3 वर्षापासून अनेक आंदोलने झालीत. एक मराठा लाख मराठा म्हणत अनेक मूक मोर्चे निघाले. इतकेच नव्हे तर काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील प्रत्येक प्रमुख नेत्यांनी राज्य आणि केंद्रात सत्ता सुख भोगले. मग यांना मराठा आरक्षण हा विषय केंद्र सरकारच्या स्वाधीन असतो याची माहिती नव्हती का, असा प्रश्न या युवकांनी केला आहे. आतापर्यंत 150 ते 200 युवकांचा या आंदोलनामध्ये बळी गेलेला असून आजही त्यांच्या घरातील व्यक्तींकडे कोणत्याही पक्षाच्या नेत्याने फिरून पाहिले नाही, असा आरोपही यावेळी या युवकांनी लावला आहे. आता न्यायालयाने हा मुद्दा फेटाळून लावल्यामुळे हे नेते गप्प झाले. त्यामुळे या युवकांनी तेव्हापासून सत्तेत असलेल्या नेत्यांवर गुन्हे दाखल करून समाजाला न्याय मिळवून द्यावा अशा मागणीचे निवेदन दिले आहे.
मागील 25 वर्षापासून मराठा समाज हा ज्या विविध आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे किंवा शासनाच्या योजनेपासून वंचित राहिलेला आहे, त्याचं कारण असे की मागील 25 वर्षापासून मराठा समाजाची ही फक्त दिशाभूलच होत आहे. त्याचप्रमाणे आम्ही या निवेदनाद्वारे राष्ट्रपती महामहिम यांना सांगू इच्छितो की ज्या राजकर्त्यांनी दिशाभूल केली आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी आम्ही निवेदनातर्फे मागणी केली आहे.
मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा हा आदरणीय न्यायालयाने काही दिवसा अगोदर सांगितल्याप्रमाणे मराठा आरक्षणाचा हा राष्ट्रपती यांच्या अखत्यारीत असल्यामुळे त्यांनीच हा निर्णय घ्यावा असा आदेश न्यायालयाने जो दिला त्यालाच अनुसरून आज आम्ही महामहिम राष्ट्रपतींना असं सूचक निवेदन मराठा समाजाच्या बाबत आज इथे दिलेले आहे.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.